आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. पंढरपुरातील कॉरिडॉरमधील बाधितांचा येत्या सात मे पासून सर्वे होणार. जिल्हा परिषदेच्या बारा प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांची एआयद्वारे तपासणीचा प्रयोग यशस्वी. सोलापुरातील उद्योजकांचे शिष्टमंडळ सहा मे पासून दुबईच्या दौऱ्यावर. सोलापुरातील पंधरा केंद्रांवर आज नीट परीक्षा, पोलिसांचा कडक बंदोबस्त. आणि सोलापूरच्या सहा ॲथलेटिक्स खेळाडूंची दुबईत होणाऱ्या इंटरनॅशनल फेडरेशन कपसाठी निवड. आता घडामोडी विस्तारानं. पंढरपुरातील नियोजित कॉरिडॉर संबंधी येत्या सात मे पासून विशेष सर्व्हे करून बाधित कुटुंब आणि दुकानदार यांच्या भावना जाणून घेण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. गेल्या दोन दिवसांपासून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी पंढरपुरातील चौफाळा ते महाद्वार परिसरातील मठाधिपती, विश्वस्त, महाराज मंडळी यांच्यासह कॉरिडॉर बाधित कुटुंब आणि दुकानदारांशी संवाद साधला. त्यानंतर काल कॉरिडॉर संबंधी शासनाची भूमिका त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. कोणत्याही परिस्थितीत बाधितांना विश्वासात घेऊन आणि चांगल्या प्रकारे मोबदला देऊनच हा कॉरिडॉर होईल. या सर्व्हेसाठी सर्वांनी सहकार्य करावं, त्यातूनच आम्हाला तुमच्या भावना, मागण्या कळतील. हा सर्व्हे प्राथमिक स्वरूपाचा आहे. भूसंपादन, मोबदला हे विषय नंतरचे आहेत. येत्या तीन आठवड्यात हा सर्व्हे पूर्ण केला जाईल, असंही आशीर्वाद म्हणाले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या बारा प्राथमिक शाळांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एआयच्या मदतीनं उत्तरपत्रिका तपासणीचा प्रयोग यशस्वी झाला आहे. ग्लोबल टीचर पुरस्कारप्राप्त शिक्षक रणजितसिंह डिसले यांनी यासाठी पुढाकार घेतला. या बारा शाळातील दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका एआयद्वारे तपासण्यात आल्या. या उत्तरपत्रिका तपासणीसाठी शिक्षकांना दीड ते पाच मिनिटांचा कालावधी लागला, पण एआयच्या माध्यमातून केवळ बत्तीस सेकंदात ही उत्तरपत्रिका तपासण्यात आली. शिवाय त्याची पडताळणी करण्यात आली तेव्हा त्यात अचूकताही दिसून आली. सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आमदार सुभाष देशमुख सोलापुरातील अठरा उद्योजकांच्या शिष्टमंडळासह येत्या मंगळवारपासून सहा मे ते अकरा मे दरम्यान दुबईच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सोलापुरात तयार होणारे दर्जेदार युनिफॉर्म, टॉवेल, बॅग तसंच विविध प्रकारच्या मसाल्यांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी हा दौरा आयोजला आहे. दुबईतील उद्योजकांशी संवाद साधण्यासह काही उद्योगांना हे शिष्टमंडळ भेट देणार आहे. तसंच भारतीय दूतावासातील अधिकाऱ्यांनाही ते भेटणार आहेत. सोलापुरात काल राज्यातील पहिलं बौद्ध साहित्य संमेलन पार पडलं. श्रीलंका येथील भंते एच थेरो यांच्यासह विचारवंत डॉक्टर आनंद देवडेकर, डॉक्टर विजय मोहिते, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, शाहू सतपाल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते.
काही लोकांना बौद्ध साहित्य म्हणजे भगवान बुद्धांचं चरित्र एवढाच सीमित विषय वाटतो, परंतु बुद्ध धम्म आणि त्यांची तत्व, सिद्धांत, आचरण, शिकवण हे विषय कितीतरी विशाल सखोल ज्ञानाचे आहेत. जीवन सुखमय करण्याचा प्रयत्न बौद्ध साहित्य करतं, असे विचार यावेळी संमेलनाचे अध्यक्ष वाघमारे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केलं. स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, कोषाध्यक्ष किरण बनसोडे यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. दिवसभराच्या या साहित्य संमेलनात भंते एच थेरो, डॉक्टर दत्ता गायकवाड यांच्यासह विविध मान्यवरांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागामध्ये सध्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. उजनी धरण आणि हिप्परगा तलावातील पाण्याची पातळीही घटली असून उपलब्ध पाणीसाठा मर्यादित आहे. त्यामुळे सोलापूर महापालिकेनं कटाक्षानं पाण्याचा अपव्यय टाळण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच पिण्याच्या पाण्याचा गैरवापर करणाऱ्यांवर थेट दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. पिण्याच्या पाण्याचा वापर नागरिक सर्रास धुणे, भांडी यासह रस्त्यावर पाणी मारण्यासाठी करत आहेत. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी आयुक्तांनी ही कठोर भूमिका घेतल्याचं सांगण्यात आलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारनं राज्यातील तीन ते सहा वयोगटातील बालकांना शिक्षण देणाऱ्या पूर्व प्राथमिक म्हणजे pre school, nursery, junior K G, senior K G वर्ग चालवणाऱ्या शाळांना शिक्षण विभागाकडे नोंदणी बंधनकारक केली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी जिल्ह्यातील अशा शाळांना नोंदणीचं आवाहन केलं असून त्यासाठी आठवडाभराची मुदत दिली आहे. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीने सात मे रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सकाळी दहा वाजता राज्यातील शिक्षण संस्था चालकांचा मेळावा होणार आहे. शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होईल. पालकमंत्री जयकुमार गोरे, गृहराज्यमंत्री योगेश कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सेनेचे प्रदेशाध्यक्ष बापूसाहेब अडसूळ यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी संस्थाचालकांच्या प्रश्नावर चर्चा होण्यासह आदर्श शिक्षण संस्थाचालकांचा पुरस्कार देऊनही गौरवण्यात येणार आहे, असंही अडसूळ यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी.
आकाशवाणी, आकाशवाणी, आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. मागच्या खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येत असून जिल्ह्यातील दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा झाले आहेत. यामध्ये बार्शी तालुक्यातील नव्वद हजार शेतकऱ्यांना सर्वाधिक एकशे चौदा कोटी रुपये मिळाले आहेत.
प्रिसिजन वाचन अभियानात काल सुप्रसिद्ध वस्त्र प्रावण कलावंत विनायक विनय नारकर यांची मुलाखत पार पडली. वास्तुविशारद सीमंतनी चाफळकर यांनी ही मुलाखत घेतली. चंद्रकलेचा शोध, पैठणीची परंपरा ते वस्त्र वस्त्राची देवता चंद्रमा इथपर्यंतची माहिती नारकर यांनी यामध्ये दिली. फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी नारकर यांचं स्वागत केलं. National Eligibility cum Entrance Test अर्थात नीटची परीक्षा आज सोलापुरातील पंधरा केंद्रांवर होत आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी परीक्षा केंद्र परिसरात सकाळी दहा ते रात्री आठ यावेळेत जमावबंदी आदेश लागू केला आहे. तसेच या परिसरातील मोबाईल, झेरॉक्स दुकान, इंटरनेट दुकान यांच्यावर निर्बंध घातले आहेत. दुपारी दोन ते पाच या वेळेत ही परीक्षा होणार आहे. नीरा उजवा कालव्यातून खिलारवाडी, तालुका सांगोला परिसरातील शेतीला तात्काळ पाणी सोडावं या मागणीसाठी पाच मे रोजी आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. डी तीन फाटा या अंतर्गत येणाऱ्या फाटा एक आणि एक दोनला पाणी सोडावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. विविध वस्तू विक्री कर्मचारी वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं आज सायंकाळी सहा वाजता हॉटेल ऐश्वर्या येथे मेळावा होणार आहे. संपर्क प्रमुख श्रीकांत हवळगी यांनी ही माहिती दिली. शहर जिल्ह्यातील पाचशे प्रतिनिधी यावेळी उपस्थित राहतील असंही त्यांनी सांगितलं. जिल्ह्याच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होत असल्यानं जलाशयाच्या पाणीपातळीत घट होत आहे. परिणामी जिल्ह्यातील अठरा गावांना सध्या एकोणीस टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत टँकर संख्या कमी असली तरी येत्या काही दिवसात ही संख्या वाढण्याची शक्यता आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं शहर आणि जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी उद्यापासून वीस मे दरम्यान मैदानी खेळांचं प्रशिक्षण आयोजलंय. जिल्हा क्रीडा संकुलासह नेहरू नगर येथील शासकीय मैदान, Walchand College, Indian Model School, park मैदान, दयानंद कॉलेज या ठिकाणी हे प्रशिक्षण होईल. कबड्डी, फुटबॉल, कुस्ती, तलवारबाजी, खो खो आणि धनुर्विद्या या खेळांचा यामध्ये समावेश आहे. हे शिबिर विनामूल्य असून क्रीडा कार्यालयात त्यासाठी नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. गोवा येथे PFAS India Federation Cup Aerobics and Hip Hop National Championship स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेमध्ये सोलापुरातील स्ट्रीम लाईन अकॅडमीच्या वृंदा बोद्धुल, स्वरा गणेर, जुई जोशी, त्रिगुणा ध्यावनपल्ली, अनुष्का चव्हाण, हीर गाला या सहा ॲथलेटिक्स खेळाडूंनी सुवर्णपदक मिळवलं. आता पुढील महिन्यात दुबई येथे होणाऱ्या इंटरनॅशनल फेडरेशन कपसाठी त्यांची निवड झाली आहे. आता तापमान. काल शनिवारी सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बेचाळीस पूर्णांक पाच दशांश, किमान सत्तावीस पूर्णांक शून्य दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपुरातील कॉरिडॉरमधील बाधितांचा येत्या सात मे पासून सर्वे होणार. जिल्हा परिषदेच्या बारा प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांची एआयद्वारे तपासणीचा प्रयोग यशस्वी.
सोलापुरातील उद्योजकांचे शिष्टमंडळ सहा मे पासून दुबई दौऱ्यावर. सोलापुरातील पंधरा केंद्रांवर आज नीट परीक्षा, पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि सोलापूरच्या सहा ॲथलेटिक्स खेळाडूंची दुबईत होणाऱ्या इंटरनॅशनल फेडरेशन कपसाठी निवड. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.